मी माझा परिचय करून देतो. मी नितीन बगाटे, पोलीस अधीक्षक रत्नागिरी, नुकताच जॉईन झालो आहे. यापूर्वी संभाजीनगर, सिंधुदुर्ग, परभणी, चंद्रपूर अशा ठिकाणी काम करून मी इथे आलो आहे. म्हणजे कोकण, मराठवाडा अशी भ्रमंती चालू आहे माझी. कोकणात तुमच्या मंडणगडला पहिले पण व्हिजिट झाली होती माझी आणि पुन्हा एकदा <laughs> मंडणगडने बोलून घेतलं आहे. आणि हा एरिया मी पहिले पण म्हणजे दोन दोन दिवस होतो, तीन दिवस होतो इथे, तर पूर्ण एरिया आम्ही पिंजून काढला होता. मोस्टली तुम्ही म्हटलं असं खरोखरच दुर्गम भाग आहे आणि अशा कठीण परिस्थितीत तुम्ही सर्वजण एवढे आनंदी आणि स्थितप्रज्ञ दिसत आहात मला. म्हणजे प्रॉब्लेम सांगायला लागले की सांगायला सांगितलं आमच्या मराठवाड्यात की अशी यादीच घेऊन येतात, पण इथले लोक म्हणजे किती समजदार आहेत त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की ॲडजस्ट कसं करायचं हे अवघड एरिया म्हणजे दुर्गम भागात असणारे लोक त्यांच्याकडून शिकायला पाहिजे खरं तर. पण आपले जे दोन तीन मुद्दे आपण उपस्थित केले त्याच्यावर त्या मुद्द्यांना निश्चितपणे आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. रस्ते छोटे आहेत इथले, काही जे एरियाबद्दल आपण बोलतात त्या त्याचे काम लवकरच पूर्ण झाल्यावर तो प्रॉब्लेम मे बी सॉल्व्ह होईल. पण आपण दोन अंमलदार अजून ट्रॅफिकचे इथे वाढवायला लावलेले आहेत, ते वाढतील. इथे पोलीसचं संख्याबळ जे आहे ते थोडंसं मी अजून वाढवण्याचा प्रयत्न करतो. इथे तुमच्या दुर्गम भागात इकडे यायला इच्छुक नसतात कॉन्स्टेबल, म्हणजे आहेत त्यांची खरोखरच स्तुती करावं लागेल. आमचे अंमलदार सगळे इथे काम करतात, आसपासच्या गावातले असतील मे बी ते, पण प्रत्येक ठिकाणी दुर्गम भाग असूनही योग्य रीतीने डेव्हलपमेंट झालेलं असं वाटत नाही की खेड्यात आलोय. प्रत्येक गोष्ट इथं उपलब्ध आहे आणि चांगल्या रीतीने आपण सांभाळ केलाय. आता हे सामाजिक सलोखा समिती स्थापन करण्यामागचा माझा हेतू हाच होता की आपल्या सगळ्यांची भेट पण व्हावी आणि दुसरी गोष्ट की बऱ्याच ठिकाणी आता बऱ्याच दिवसापासून मी बघतोय पोलीस खात्यामध्ये असून की थोडंसं परिस्थिती बऱ्याच ठिकाणी बिघडत चाललेली होती. इथून रत्नागिरीतूनही बऱ्याचशा न्यूज आल्या होत्या, असं नाही म्हणता येत नाही, पण एक जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून एक युनिफॉर्म पॉलिसी मला ठेवावं लागते आणि ठेवावं लागणार आहे. त्यामुळे ह्या समित्या सगळीकडे स्थापन केल्या गेल्या आणि त्याचाच आपण एक भाग आहात. आणि मी मला आनंद आहे की आपण सगळेजण इथं आलात. सामाजिक सलोख्याची इथं गरज नाही, कारण आपण सगळे खूप एकता व बंधुभावात सगळ्या जाती धर्माचे लोक रत्नागिरीत नांदत आहेत. पण काही बाहेरच्या शक्ती ताकदी येऊन जर इथे ढवळाढवळ करत असतील तर रत्नागिरी पोलीस त्यांना तोंड देण्यास खंबीर आहेत. आणि मला असं वाटतं की आपण सर्वजण सोबत असाल तर असा काही जातीय सलोख्याचा किंवा जातीय तेढ निर्माण होण्याचा प्रश्न हा उद्भवणारच नाही. आता मी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या ठिकाणी ही मीटिंग कंडक्ट करतोय, सगळीकडचे लोक भेटतात. आता खेडमध्ये तर वातावरण बघून, ते एकोपा बघून सर्व एवढं चांगलं वाटलं की असं वाटलंच नाही की वेगवेगळ्या जाती धर्माचे काही लोक आहेत, काही वेगळ्या त्यांच्या कल्पना आहेत. म्हणजे आमचे मुस्लिम बांधव गणेश उत्सवात तेवढ्याच हिरिरीने सहभाग होत आहेत आणि ईदमध्येही हिंदू बांधव तेवढ्याच हिरिरीने सहभाग घेत आहेत. प्रत्येक जयंती उत्सवात, आंबेडकर जयंती असो किंवा गणेश उत्सव असो, सर्वजण सहभागी होतात. तरी कोकणाची एक ओळख आहे आणि ती अशा कोणत्या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या शक्ती आपल्या इथे येऊन तो सामाजिक सलोखा बिघडू नये यासाठी या समितीची स्थापना केलेली आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आपल्या सर्वांच्या मदतीनेच आपण रत्नागिरी जिल्हा हा शांत ठेवू. तो ऑलरेडी शांत आहे, पण अजूनही ती शांती आपल्याला कोणी बिघडवेल त्याला आपल्याला काही करण्याच्या पहिलेच prevention is always better than cure म्हणतात ना, तर this is called as prevention. तर काही न होऊ देणं हे ती पोलिसांची तत्परता आहे, त्यासाठीच मी आलेलो आहे आणि त्याच निमित्ताने आपली भेटी होत राहतील. मी येत राहील. मंडणगड खूप दूर आहे, पण तुम्ही जर रत्नागिरीला आलात तर नक्की चहा घेण्यासाठी आवर्जून माझ्या ऑफिसला या, अशी मी नम्र विनंती करतो. आपल्या सगळ्यांना भेटी होत राहतील. सर्वांचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण सर्वजण असणारच. तहसीलदार आपले तहसीलदार साहेब पण आलेले आहेत इथेच. माझ्या मते पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयाचंही नवीन बांधकाम चालू असेल कुठे?
नाही, इथेच सर नवीन होणार आहे.
अच्छा, यालाच डिमॉलिश करून नवीन होणार आहे.
तसं इमारत
यालाच डिमॉलिश.
तर हा तहसील कार्यालय ते मी आलो होतो मागे, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी आलो होतो.
आताच इमारतीला मंजुरी मिळालेली आहे.
आपुलकीने आणि आदराने आपल्या सर्वांना माझा पोलीस स्टाफ नेहमीच इथे सहकार्य करेल. काही प्रॉब्लेम झाला तर मी आहेच, आपण भेटत राहू असेच निश्चितपणे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आमचे पी I आहेत, काही पण ते तुमच्याच तोंडातून स्तुती निघते त्यांची, म्हणजे मला नाही वाटत इथे काही प्रॉब्लेम येईल आणि मला येण्याची आवश्यकता वाटेल. पण कोकणातले लोक जेवायला बोलवत नाही, आजी माझी एकदम पक्की धारणा आहे. आमच्या संभाजीनगरला, मी संभाजीनगरचा आहे, बिलकुल म्हणजे शंभर टक्के लोक सगळे मित्रपरिवार होता एवढा की ते जेवायला बोलवायचे. मी दोन वर्ष सिंधुदुर्गात होतो, पण सिंधुदुर्गातले कोकणातले लोक जेवायला बोलवतात का? <laughs> नाही बोलत. तर माझी धारणा तुम्ही लवकर मिटवसाल असं मला मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्की नक्की. आजच सुरुवात करा.
आणि माझे दोन शब्द संपवतो. मी जेवून आलो आता.
नाही, मी आम्ही.
त्या गावांना तो बांधील असेल आणि त्या गावाचं सगळं काम त्या माझ्या अंमलदारांनी बघायचं आहे. तर ही योजना आपण लवकरच राबवू. काही व्हॉट्सअपचे चॅटबोट वगैरे येतील, त्याच्यात आपल्या ज्या तक्रारी आहेत त्या इमिडिएटली ते आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आपले नाव गुपित राहील. काही अवैध धंद्यांवर कारवाई करायच्यात, काही तक्रारी आहेत, आता असं बोलायला मे बी तुम्ही तिथपर्यंत येऊ शकणार नाही, पण इमिडिएटली आपण डायरेक्टली माझ्याशी संपर्कात राहाल, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्कात राहाल. अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म लवकरच आम्ही तयार करत आहोत. तर आपल्या सर्वांचं सहकार्य असंच अपेक्षित आहे आणि एवढं बोलून मी थांबतो. आणि
पर्यावरण दिन आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
यही बनाओ मैं.
कधीही यायचं. ओके सर, आमची नेहमी विनंती करू सर.
प्लॉट उभा केला आणि मग लक्षात आलं तीन वर्ष ते चांगल्या पद्धतीने कोकणामध्ये या जगाला वाढ ते पण लावतं हजार उड्या मारतो आणि एक मोठं इंटरनॅशनल लेवलचं ते होतं.
सर.